घायवळ कोण होता ह्या रोहित पवारचा?
चंद्रकांत पाटलांची पण चौकशी करा.
नाही नाही ते नंतर बघू. याचा दोस्त आहे ना, ह्याच्याबरोबर किती आहेत गुंड? किती मोक्यामधले गुंड याच्याबरोबर आहेत? सगळे तुम्ही सगळे शूटिंग काढा या दोन तीन वर्षामधले, त्यांच्या आजूबाजूने किती मोक्यातले गुंड फिरतात, किती मर्डर केलेली लोक फिरतात, त्याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण द्यावं.
तर आता जयंत पाटलांनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांना टार्गेट करत ते निलेश घायवळ रोहित पवारांचा दोस्त होता, त्यांच्या आसपास मोक्का लागलेले लोक फिरतात असा आरोप भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. गौतमी पाटीलच्या कारमुळे झालेल्या अपघात प्रकरणी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. अपघात प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशा सूचना चंद्रकांत पाटील यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या होत्या व त्याचनंतर आमदार रोहित पवार यांनी चंद्रकांत पाटलांवर टीका केली होती व गुंडांना पाठीशी घालून आणि निरपराधांना गुन्ह्यात गोवून मंत्री म्हणून आपण कोणाचा आदर्श घालू देत आहात असा सवाल रोहित पवारांनी चंद्रकांत पाटलांना केला होता. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केला आहे व अशातच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर पातळी सोडून टीका केली होती. त्यानंतर सर सर्वत्र सुसंस्कृतपणाचे दाखले हे दिले जाऊ लागले होते व त्यानंतर अजित पवार यांनीही पडळकर यांना केलेल्या विधानाबद्दल परखड मत नोंदवले होते व त्यानंतर आता रोहित पवार यांनीही पडळकर यांना एक जबाब दिला आहे व त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर रोहित पवार यांनी आरोप लावत गुंड पाळण्याचे आरोप केले होते. त्या त्यांना चोख प्रत्युत्तर देत आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवार हे गुंड पाळतात असंही थेट आवाहन केलं आहे. व त्यानंतर गोपीचंद पडळकर म्हणाले की निलेश घायवळ हा रोहित पवारांचा जोडीदार होता, तो रोहित पवारांचा दोस्त होता. रोहित पवारांसोबत मकोका लागलेले गुंड असतात. गेल्या दोन तीन वर्षातील व्हिडिओ पहा, त्यांच्या आजूबाजूला मकोका लागलेले किती गुंड फिरत असतात, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिले पाहिजे. चंद्रकांत पाटील काय भूमिका घ्यायची ते घेतील, ते संवेदनशील आहेत, त्यांना कोणाला वाचवायची गरज नाही असंही गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांना ठोस उत्तर म्हणून दिले आहे. ते म्हणाले, एका सूतगिरणी कामगाराचा मुलगा चंद्रकांत पाटील महाराष्ट्राचा मंत्री झाला आहे, तुमच्यासोबत गुंडगिरी क्षेत्रातील किती लोक आहेत असा सवाल गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांना केला आहे व याची श्वेतपत्रिका काढायला पाहिजे व कोणी कोणाला सल्ला द्यावा याचा आत्मपरीक्षण करावं असं गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांना म्हटले आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? गोपीचंद पडळकर यांनी केलेले वक्तव्य याबद्दलही काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा व अशाच व्हिडिओसाठी आपल्या Marathi Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.